मावळा सडोलीचा एक नंबर जर्सी घातलेला थरार. मैदान कबड्डीचा आहे काय ॲथलेटिक्स आहे? गेला कधी आणि गुण घेतला कधी? रनिंग हँड टचचा उत्तम प्रयत्न. एकास एक. हम भी कुछ कम नहीं, शेर तो शेर है. मागील रेड मध्ये एक गुण घेतलेला होता पा बोनस.
घेतला. त्या पव्यावर
काय तयार केलेले आहेत पा खेळाडू, काय घडवलेत पा.
त्याच्यावर त्याच्यावर मॅच चांगला
शडूम कुस्तीमध्ये आणि कबड्डीमध्ये मारून खेळतात याचं दर्शन पाहायला मिळतात पा.
चांगला मारायचं.
बारा नंबर जशी घातलेला खेळाडू चढाई करतो डाव्या कोपऱ्यामध्ये. उत्कृष्ट जंप. झेप चित्त्याची बघितलेले होते, पण मैदानावर खेळाडूंची झेप बघतो आपण. खेळाडू आहेत का चित्ता आहे बघा.
मारलाय.
अचूक टप्पा पंचांची सुद्धा स्पर्धा पा.
घे की म्हणा पडीशा.
स्किल काय डेव्हलप केलेले आहेत पा. तीन तीन गुण फलक आहे. काटे काटे की टक्कर बघतो आपण. एकास एक.
प्रॅक्टिस मध्ये पव्या पव्या प्रॅक्टिस मध्ये आहे.
किती संयम त्या ठिकाणी खेळ शिकवतो पा. मन मनगट आणि मेंदू म्हणजे खेळ याचं दर्शन पाहायला मिळतं पा.
बारा नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतोय.
उदय छावा रेंदाळ बालभारती इचलकरंजी संघ व्यवस्थापक आपण ताबडतोब माईकशी संपर्क करा. उदय छावा रेंदाळ बालभारती इचलकरंजी.
पाच नंबर जर्सी घातलेला खेळाडू शिवप्रेमी शिरोलीचा चढाई करतोय.
इथं बस वर नाही दिसते रे.
काटे काटे की टक्कर आपण बघतो.
वर ये म्हणलं इथं.
अतिशय संयम आणि आक्रमकता आपल्याला खेळामध्ये पाहायला मिळते. पहा
जरा पाय तिकडे घ्या. हा बस इथं. हा
गुणदान पहा, दोन गुण घेण्यात. थर्ड रेड, थर्ड रेड पहिल्यांदा आपण बघतोय सामन्यामध्ये. काय प्रामाणिकपणा आपण बघतो बघ, आपल्यातला गुण गेल्यानंतर सुद्धा प्रामाणिकपणानं हात वरती करून सांगणारे खेळाडू.
उदय छावा रेंदाळ बालभारती इचलकरंजी संघ व्यवस्थापक आपण माईकशी संपर्क करा.
बोनस ऑन, रनिंग हँडटचचा उत्तम प्रयत्न. अतिशय चपळ खेळाडू सडोलीचा आपण मावळा सडोलीचा पाहतो पहा.
उदय छावा रेंदाळ.
पण बोनस ऑन आहे पहा. किती आक्रमक खेळाडू होतो पहा. मारलेला सुद्धा आपल्याला समजला सुद्धा नाही आपण प्रेक्षकामध्ये.
हातात झाला.
पंचांचं न्यायदान सुद्धा पहा, किती अचूक टिपले जातात खेळाडू. रनिंग फुटटेपचा उत्तम प्रयत्न आपण पाहतो. काय धडपड आपल्या संघासाठी. एकाच एक शेर तो शेर आहे. बोनस ऑफ आहे पहा. कधी एम्प्टी रेड टाकायची, कधी गुण घ्यायचा.
सात नंबर जर्सी घातलेला खेळाडू
संघ व्यवस्थापक उदय चव्हाण रेंदाळ, आपण ताबडतोब मैशी संपर्क करा. रेंदाळ.
उदय छावा रेंदाळ, आपण वारंवार पुकार दिला जातो, बाईकशी संपर्क साधायचा आपण. डबल थाय होल्ड म्हटला जातो तो असा. पहाड सुद्धा कसं कोसळलं जातं याचं दर्शन मैदानामध्ये पाहायला मिळतं. मुलींच्यासाठी, महिलांसाठी दक्षिणेकडली गॅलरी पूर्वेकडून रिकामी करून ठेवायची आहे. काही महिला त्या ठिकाणी येऊन बसणार आहेत. थोडंसं गॅलरी रिकामी करून ठेवा, आपण सहकार्य करायचं आहे. काही महिला बाहेर आहेत, आपण बसायचं वरती गॅलरीत बसून बघायचं स्पर्धा. बोनस ऑफ आहे. एक नंबर जर्सी घातलेला खेळाडू. आठ सहा गुणफलक, एक गुण सुद्धा आपल्या संघासाठी. Third raid bonus on I jump, पण अयशस्वी. बोनस ऑफ आहे. पा बारा नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतोय. दोन्ही संघ तुल्यबळ पाहायला मिळतात पा, त्यांचा खेळ सुद्धा आक्रमक पाहायला मिळते त्या खेळातला. सडोली संघानं, आणि मग ते लढतात कसे पण, आपला संघ विजयापर्यंत नेण्यासाठी प्रयत्न कसे केले जातात. संघ भावना पहा त्यांच्यातली आणि रणनीती पहा त्याची. बोनस ऑन, ज्या वेळेला बोनसवरती ट्राय केला जातो थर्ड रेड, त्यावेळेला पहिला पाय ब्लॅक लाईनच्या मागे जातो.
तलवार फिरल्यासारखी पाय फिरतात पहा. काय चपळता आहे पायामधली, त्या ठिकाणी गती काय पहा. सिंगल पॉइंट घेण्यामध्ये यशस्वी झालेला संघ. बोनस ऑफ आहे. अतिशय रनिंग हँड रनिंग फुटेजचा प्रयत्न आहे पहा. खोलवर चढाई आपण पाहतो. उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करणारा खेळाडू पहा. मध्यंतर पाहायला मिळतात. मध्यंतरानंतर सामने सुरू झालेले आहेत पहा. दहा सात गुणफलकानंतर आपली आक्रमकता चढाई आपण पाहतोय पहा. बोनस ऑन आहे. एक नंबर जर्सी घातलेला चढाई करणारा खेळाडू पहा. बोनस ऑफ आहे पण चढाई करतो आपल्या संघासाठी. केवळ तीन गुण आपल्या संघासाठी किती महत्वाचे आहेत. एक सुपर रेड चित्र बदलून टाकतो पहा. रनिंग हँड टचचा प्रयत्न केला होता. एमटी रेड वारंवार चढाई करतो. एक नंबर जर्सी घातल्या मावळा सडोलीचा खेळाडू आहे पहा. सिंगल पॉइंट घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. थर्ड रेड, एक तर गुण घ्यायचा नाही तर मारायचा. काय तंत्र आहेत खेळातली पहा. बोनस ऑन आहे.
बॅक किकचा वापर करून गुण टिपलेला आहे. पहा, काटे काटे की टक्कर आहे. मागील रेडमध्ये सिंगल गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला खेळाडू.
एकच घ्या.
सुपर टॅकलचा मौका आहे पहा. जर ह्या खेळाडूची पकड झाली तर त्या संघाला दोन गुण मिळतात. टाइम ऑफ घेतलेला आहे शिवप्रेमी. जय हिंद इचलकरंजी. सामना संपताच मैदानचा ताबा घ्यायचा आपण. बरेच सामने आहेत आपल्याकडे घ्यायचे आहेत. बोनस ऑन आहे. गोलवर सिंगल पॉइंट घेण्यामध्ये यशस्वी झालाय. सुपर टॅकलचा मोका आहे पहा. मागील रेडमध्ये सिंगल गुण घेऊन गेला होता हा खेळाडू. केवळ चार गुणाच्या आघाड्या. चार गुण सुद्धा किती महत्वाचे आहेत पहा. एक सुपर रेड झाली तर सामन्याचं चित्र बदलू शकतं. सुपर टॅकलचा मौका. अतिशय सामन्यांचं दर्शन आपण खेळात प्रदर्शन आपण या ठिकाणी पाहतो. आक्रमक कधी व्हायचं आणि संयम कसा असतो हे मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. शरीर पळतंय म्हणून पळायचं नाही, मन सुद्धा त्या ठिकाणी संयम कसा राखायचा मैदानामध्ये पाहायला मिळतो. Bonus on
jerking घालून कुठं पण हे काय
थर्ड रेड, बघण्यासारखी रेड पाहायला मिळणार या रेडमध्ये. ब्लॅक लाईनच्या मागं पाहिजे, ब्लॅक लाईनच्या मागं पाय पाहिजे.
राहा. शेवटची पाच मिनिटं आहेत.
जय हिंद इचलकरंजी सनी स्पोर्ट्स नागाव आपणाला तिसरा पुकार, आपण ताबडतोब मैदान जवळ यायचा आहे.
पंधरा गुण बोनस घेण्यामध्ये यशस्वी झालेला खेळाडू.
हॅलो हॅलो जय
लोन चढवण्यामध्ये यशस्वी झालेला मावळा सडोलीचा संघ. Hello hello hello
जय हॅलो जय हिंद इचलकरंजी सनी स्पोर्ट्स नागाव आपणाला तिसरा आणि अंतिम पुकार दिलेला आहे. आपण ताबडतोब मैदान जवळ यायचं आहे. चालू मॅच संपलेले आहेत, चला लवकर या. Hello hello hello
hello
hello hello hello.
बचेगा और भी लढेंगे.
जरा कमी त्याचा हात नागावच्या हात त्याचा हात
सेकंदानंतर विसल वाजली जाते.
ना त्याच्या वर शेवटला जाऊन
शेवटची तीन मिनिटं आहेत. अकरा एकोणीस गुण फरक आहे. उत्तम ब्लॉक लावलेला आहे सर पॉईंटला.
ह्यातले आता पण चार राहिले.
जय हिंद इचलकरंजी, आपल्याला अंतिम पुकार दिलेला, आपण मैदानावरती यायचं आहे. सामना संपताच आपण मैदानचा ताबा घ्यायचा आहे. त्यांच्याकडे त्यांच्याकडे तो माहिती
आवडा म्हणून ढकलाले. शपथ.
आणि शिवप्रेमी काकावरती आहे, पाळेकर सर वरती आहे, इकडनं आहे की इकडं. शिवाजी नाथाजी पाटील माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि निष्णात कबड्डीपटू आणि क्रीडा शौकीन आपण या ठिकाणी बघतो. पुन्हा सुपर रेड साहेब पाहायला मिळते बा. हम भी कम नाही, एकास एक. हा कबड्डीचा थरार आपण मोजे संघ क्रीडा नगरीमध्ये पाहतोय. एखादं पहाड कोसळावं तसं आपण बघतो पा. धडपड बा.
सनी नागाव, सनी नागाव, जयंती इचलकरंजी.
दादासो पुजारी प्रो कबड्डीचा खेळाडू मैदानामध्ये आलेला इथं. आपण व्यासपीठावरती यायचं. दादासो पुजारी शिवराय शिरोलीचा खेळाडू आहे दादासो पुजारी. आपण स्टेजवरती यायचं आहे. दादासो पुजारी कुठं असतील? प्रो कबड्डीचा नामवंत खेळाडू आहे दादासो पुजारी.
हॅलो,
करते
जय इचलकरंजी, सनी स्पोर्ट्स नागाव.
पुन्हा अकरावा सीझन सुरू आहे. अरे
हॅलो हॅलो.
त्याला नको, दुसरं जावं कोणतरी.
पुण्यात मार खाल्ला. बोललंय.